आहे तुमच्या आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आज पोलीस भरती संदर्भात एक धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे, धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, बन्यांमध्ये फोन पेपरचे फोटो बाहेर. तर बघा, कारागृह पोलीस भरतीतील कॉपीचा फंडा आहे. नागपूर येथील ही अपडेट आहे. बघा, कारागृह पोलीस भरतीत लेखी परीक्षेत हायटेक कॉपी प्रकार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी रंगेहात पकडले. मात्र कॉपीच्या त्याच्या पद्धतीमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. बघा, त्यात बनियानला बघा आत दोन खिसे तयार करून त्यात मोबाईल आणखी एक डिव्हाइस ठेवले होते. तर त्याच्या काळात माईक बघा, त्याच्या कानात माईक स्पाईक होता. त्याची परीक्षा केंद्रावर झडती झाली नव्हती, हा प्रश्न आहे. बघा, तर मानकपूर येथील क्रीडा संकुलनात कारागृह शिपाई पदभरती दोन हजार बावीस तेवीससाठी लेखी परीक्षा घेतली होती आणि एकोणतीस सप्टेंबरला दुपारी चाचणी परीक्षा घेण्यात आली होती. परंतु दुपारी तीन वीसला सुमारे चेस क्रमांक पंचवीस झिरो सदतीस असलेला आरोपी आरोपी उमेदवार जो आहे किसन जोनेवाल बाबुडगार वैजापूर तर छत्रपती संभाजीनगर याला पोलिसांनी कॉपी करताना रंगेहात अटक केले होते. मात्र तो बाहेरील त्याचा साथीदार जीवन काकरवाल एकोणतीस रघुनाथपूर वाडी वैजापूर तालुका छत्रपती संभाजीनगर तर याच्या मिळून कॉपी प्रकार होत होता. आणि बघू शकता मित्रांनो तुम्ही, तर त्याने वीस मिनिटे पेपर सोडल्यानंतर पकडला. आश्चर्याची बाबा म्हणजे किसन परीक्षा केंद्राच्या आत मोबाईल परीक्षा घेऊन घेऊन तिथं पोहोचलेला होता आणि त्याने बनियानला छातीजवळ आत खिसा आणि त्यात मोबाईल ठेवला होता. बनियानच्या खांद्याजवळील पट्ट्यांवर आतून खिसा करत होता, त्यात बॅटरी व कॉपर वायर असलेली डिव्हाइस ठेवले होते. बघा, आणि परीक्षा सुरू असताना त्याने मोबाईलद्वारे तीन क्रमांकावर फोन केले होते. त्याने बघा जीवनला प्रश्नपत्रिकेचे फोटो मोबाईलच्या माध्यमातून पाठवले होते. दुसरा आरोपी बाहेरून उत्तरे सांगत होता आणि आरोपीने वीस मिनिटे पेपर लिहिला होता, तर त्यानंतर पकडला गेला. बघा, तर मित्रांनो बघा, पोलीस भरतीमध्ये एवढे स्ट्रिक्ट पद्धतीने हे वातावरण असतानाच देखील की हा उमेदवार जो आहे हा आरोपीमध्ये कसं काय डिव्हाइस आणि ते ब्लूटूथ वगैरे घेऊन गेला, त्याला दोन खिसे तुम्ही बन्यांना व्यवस्थित चेकिंग केले नाही का, हा प्रश्न सर्वीकडे मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत आहेत. बघा, आता रात्रंदिवस विद्यार्थी तयारी करत आहेत पोलीस भरतीची. बघा, जे उमेदवार तयारी करत आहेत ते जीवाचे रान करून रात्रंदिवस अभ्यास मेहनत एवढं स्ट्रगल करून मेहनत करताय आणि पोलीस भरतीमध्ये बघा कारागृह पोलीस भरतीत कॉपीचा फंडा हा आपल्याला समोर दिसलेला आहे. तर अशा पद्धतीने जर चालत राहिलं तर कोणत्याही भरतीला हे पोलीस भरतीला रॉंग म्हणजे कोणत्याही प्रकारे पोलीस भरती ही स्ट्रिक होत नसल्याची आता समोर माहिती येत आहे बघा. त्यामुळे पोलीस भरती करणारे जे तरुण आहेत ते अगोदर नैराश्यामध्ये आहेत, कारण नोकरी नाही, काही नाही, कोणत्याही प्रकारे काही सवलत नसताना देखील त्यांना आता शेवटच्या वयामध्ये गेले आणि अशा प्रकारे कॉपी प्रकार जर होत असेल तर काय ते भरतीने काय ते कोणाचाच विश्वास राहणार नाही मित्रांनो या पोलीस भरतीवर. आणि अशा प्रकारे भरपूर असे गुन्हे दाखल होत आहेत, रायगडमध्ये झाले, भरपूर ठिकाणी झाले असे पोलीस भरतीमध्ये आता कॉपी प्रकार, हायटेक कॉपी प्रकार बघा. तर असे एवढं असूनसुद्धा जरी तुम्ही असं होत असेल तर सुरक्षा यंत्रणेवर हा प्रश्न उपस्थित होत आहे. तर बघू शकता तुम्ही पोलीस भरतीमध्ये तर असे तुम्ही स्ट्रिक जर नाही झाले तर कदाचित जे भावी पोलीस आहे त्यांच्यावर दुष्परिणाम होईल आणि ते डिप्रेशनमध्ये जाऊन सण बहुतेक आत्महत्यासुद्धा करू शकतात. त्यामुळे बघू शकता की सुरक्षा यंत्रणेवर हा मोठा प्रश्न आहे आणि अधिकारी वर्गांवर सुद्धा हा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे बघू शकता की पोलीस भरतीमध्ये अशा प्रकारे जर उमेदवार करत असतील तर त्यांचं कायमचं भवितव्य तर रद्द होणारच, तर त्यांना कायमच्या कोणत्याही जे शासकीय परीक्षा आहे ती देता येणार नाही बघा. शासकीय परीक्षा तुम्हाला देता येणार नाही. आणि त्यामुळे बघू शकता की अशा पद्धतीने पोलीस भरतीमध्ये आता घोळ चालू आहे. तर जे भावी तरुण आहेत पोलीस भरतीची तयारी करणारे, तर त्यांच्या मनामध्ये पण असे प्रश्न उपस्थित होत आहेत. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पोलीस भरती संदर्भात तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत असते. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.